नांदगाव खंडेश्वर नगरपंचायतच्या सर्वसाधारण निवडणुकीकरिता प्रभागनिहाय आरक्षण सोडत अठ्ठावीस जुलै रोजी येथील तहसील कार्यालयातील सभागृहात जाहीर करण्यात आली. त्यामध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये एस सी स्त्री, प्रभाग क्रमांक दोनमध्ये एस सी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीन एस टी सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चार सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक पाच सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक सहा सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सात ओबीसी स्त्री, प्रभाग क्रमांक आठ ओबीसी स्त्री, प्रभाग क्रमांक नऊ सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दहा नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक अकरा सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक बारा सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तेरा सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक चौदा सर्वसाधारण स्त्री, प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक सोळा सर्वसाधारण स्त्री आणि प्रभाग क्रमांक सतरामध्ये ओबीसी सर्वसाधारण याप्रमाणे आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली असून या सोडतीला उपजिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, भातकुली नगरपंचायत मुख्याधिकारी करिश्मा वैद्य, नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत अधीक्षक नम्रता देशपांडे यांच्यासह नगरपंचायतचे स्वप्नील बनसोड, प्रतीक करवा, अभिजित लोखंडे, राहिल शेख, आशिष ढवळे तसेच शहरातील सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.